Hello, good morning. मी वर्षा. तर आता अलाराम सकाळी 5चा लावलेला आणि तसेच आज गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. परंतु आज सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे थोडंसं अलाराम बंद करून पुन्हा मी निवांत उठलेली आहे. मुलं झोपलेली आहेत. उठल्या उठल्या मुलांचं तोंड बघितलं की दिवस खूप छान जातो. त्यामुळे मी उठल्या उठल्या पहिले त्यांच्या बेडरूममध्ये येऊन त्या दोघांची तोंड बघत असते आणि ती मला सवयच लागून गेलेली आहे. आणि तसेच आता इथे मी घेतलेला आहे ब्रश करायला. तर आज सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे आज लवकर उठायचं, परंतु तरी अलाराम लावला आणि 5चा, परंतु बंद करून पुन्हा झोपली तर डायरेक्ट 7च वाजले. तर असं होतं कधी कधी, असो. तर आता इथे उठले, ब्रश करायला घेतला आहे आणि मुलं अजून झोपलेले आहेत, तर सर पण उठलेले आहेत. आणि आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपल्या मराठी संस्कृती आपण जपत आलेलो आहोत की गुढीपाडव्याच्या दिवशी आपण मराठी नवीन वर्षाची सुरुवात आपण गुढीपाडव्यापासून करत असतो. तर आजचा दिवस खूप छान आहे आणि थंबनेलवरनं तुमच्या लक्षात आलंच असेल की आयुष्यामध्ये किंवा आपल्या घराला आणि आपल्या स्वतःला आनंद, सुख, शांती मिळण्यासाठी आपण फिट राहणं किंवा आपण आनंदी असणं किती महत्त्वाचं आहे, तर हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तसेच मी काही तुम्हाला पॉझिटिव्ह टिप्स देणार आहेत की जेणेकरून त्या मी फॉलो करते, तर मला असं वाटतं की तुम्हालाही त्याचा काहीतरी म्हणजे उपयोग होईल, त्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर बघा फ्रेंड्स, आपण जर स्वतः फिट असेल किंवा आपण जर आनंदी असेल तर आपल्या घरामध्ये वातावरण आनंदी आणि प्रसन्न राहतं. मग त्यासाठी काय करायचं, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण जर फॉलो केल्या तर नक्कीच आपल्या घराला आनंद, सुख, शांती मिळेल आणि घरातील माणसं देखील आनंदी राहतात. तर सर्वात प्रथम म्हणजे आपण फिट राहणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही स्वतःमध्ये पहिले चेंजेस करा. आता ज्या मी पॉझिटिव्ह तुम्हाला टिप्स सांगणार आहेत ह्या व्हिडिओमध्ये, तर त्या तुम्ही जर फॉलो केल्या तर खरंच तुमचं म्हणजे लाईफमध्ये भरपूर चेंजेस होतील. तर माझ्या झालं आहे, मला स्वतःला म्हणजे फरक पडलेला आहे, मी स्वतः अनुभवते आणि मी स्वतः तसं रुटीन पण केलं आहे, चेंजेस केले आहेत, त्यामुळे मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहे. तर बघा, आता आपण सर्वात प्रथम म्हणजे आपण स्वतःचं एक टाईम टेबल बनवायचा, एक चार्ट बनवा तुम्ही की तुमच्या रुटीनप्रमाणे तुम्ही एक टाईम टेबल बनवायचा आहे. आता बघा, बऱ्याच लेडीज अशा आहेत की त्यांचं वजन वाढलेलं आहे, त्यांना वजन कमी करायचे, परंतु सुरुवात कुठून करावी ते कळत नाही. पुन्हा जीवनामध्ये खूप नैराश्य येत आहे, नवरा बायकोमध्ये किरकिर भांडणं होत आहे, घरामध्ये सुख शांती लाभत नाही आहे किंवा खूप काही अडीअडचणी येत आहेत. म्हणजे काही वेळेला बरीच कामं अशी अडतात की जेणेकरून बघा आपल्याला आपल्या मनासारखं काही होत नाही आहे किंवा कोणाचं लग्न जमत नाही आहे, कोणाला नोकरी लागत नाही आहे किंवा नोकरी लागलेलीसुद्धा कधीकधी जाते. पुन्हा घरामध्ये बघा पैसा असा राहत नाही आहे आणि सतत असं म्हणजे काही ना काही एक झालं की एक अडीअडचणी येतच राहत आहेत. तर आता ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपले जे स्टार असतात तर ते एक ठराविक वेळेपर्यंत बघा आपल्याला ते स्टार म्हणजे काही अडीअडचणी आल्या ना तर त्याला फेस करावं लागतं. आणि मला असं वाटतं की कदाचित ते आपल्या मागच्या जन्माचे काही कर्म केलेले असावेत, त्यानुसार आपल्या लाईफमध्ये तसे आपल्याला फेस करावं लागतं असं मला वाटतं, कारण तसे अनुभव पण घेतलेले आहेत. तर आपण स्वामी सेवा तुम्ही करा. स्वामी सेवेमध्ये कसं होतं की बघा स्टार्टिंगला आपल्याला म्हणजे काही गोष्टी समजत नाही किंवा छोट्या मोठ्या चुका होतात, परंतु कोणी इथे एकदम असं म्हणजे शिकून आलेलं नाही आहे. सगळेजण आपण हळूहळू शिकत असतो कुठलीही गोष्ट आणि समोरच्याचं पाहिल्यानंतर किंवा ऐकल्यानंतरच आपण त्या गोष्टी शिकत असतो असं आहे. त्यामुळे चांगल्या गोष्टी तुम्ही शिका, चांगल्या गोष्टी तुम्ही मुलांना पण समजून सांगा. तर बघा, आता मी उठली आणि नंतर ब्रश वगैरे केला. तर आज निवांत असं सरांसोबत चहा घ्यावं वाटलं, कारण रोजची धावपळ असतेच. तर मस्त इथं आलं वेलची घालून असा चहा बनवलेला आहे. कमी गोड असतो, परंतु सकाळचा चहा घेतला ना की भरपूर सारी एनर्जी येते.
आणि कधी कधी आपल्या माणसासोबत पण आपण वेळ घालवणं म्हणजे चांगलं वाटतं. तर आता रोजची धावपळ असते, सर पटपट आवरून सकाळी कॉलेजला जातात आणि मग माझं रुटीन चालू असतं. परंतु आज सुट्टीचा दिवस म्हटलं की निवांत असतं, परंतु काही ना काही कामांचं शेड्यूल असतंच. आज सणसुदी म्हटलं तर सकाळपासूनच आता कामांना सुरुवात केली की नॉनस्टॉप कामच असतात. तर चहा घेतला, कचरा वगैरे सगळीकडनं काढून घेतला आणि फरशी पुसताना बघा मी इथे पाण्यामध्ये तुरटी आणि मीठ घातलेलं आहे. तर आपण म्हणजे जेव्हा फरशी वगैरे पुसतो ना तर ह्या गोष्टी आपण फॉलो करणं गरजेचं आहे की जेणेकरून पाण्यामध्ये बघा तुम्ही थोडंसं मीठ घालायचं आहे किंवा तुरटी घालायची आहे. म्हणजे याने काय होतं की निगेटिव्ह शक्ती बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह एक एनर्जी आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह शक्ती येते असं आहे. त्यामुळे आपण फरशी अशी पुसताना ह्या गोष्टी कराव्यात. तर आता फरशी वगैरे सगळं क्लीन केलं, त्यानंतर आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर आता इथे मी घेतलेले आहे गाठी बनवायला. आता गाठी बनवायचं तर गुढीपाडवा म्हटलं तर गुढी उभारायची म्हटलं तर साखरेची गाठी ही हवीच असते. तर आता सर काल आणणार होते मार्केटमधून, परंतु मी म्हटलं की आपण घरीच बनवूया. तर मी मागच्या वर्षीपासून मी घरीच बनवते, कारण व्हिडिओ पण बनवायचा होता मला. तर मी याचा व्हिडिओ परफेक्ट असा वर्षा रेसिपीजवर मी टाकलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. अगदी घरच्या घरी साखरेची गाठी कशी बनवायची तुम्ही पुढच्या गुढीपाडव्यापासून बघा घरीच बनवाल, बाहेरून आणायची विकत आणायची गरजही पडणार नाही. तर आता इथे एक वाटी साखर घेतली. एक वाटी साखरेसाठी अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. अर्धी वाटी पाणी घेतलं आणि मग ते आपल्याला चांगला पाक करून घ्यायचा आहे, अगदी एकतारी पाक करून घ्यायचा आहे. हे सतत कंटिन्यू हलवायचं आणि ही प्रोसेस अगदी झटपट करायची असते. म्हणजे अगदी आपल्याला जास्त पण पाक बनवायचा नाही की जेणेकरून ते आपल्याला आप्पे पात्रामध्ये आपल्याला गाठी बनवायची आहे साखरेची. त्यामुळे मी तुम्हाला पुढे दाखवतच आहे. त्यामुळे हे एकसारखं हलवायचं, पाक तयार करून घ्यायचा. यामध्ये तुम्ही हवं तर बघा अर्धा चमचा तूपही घालू शकता किंवा अर्धा चमचा खाण्याचा सोडाही घालू शकता, नाही घातला तरी चालतं. तर आता इथे एक तारी पाक कसा झाला आहे समजायचं तर एका प्लेटमध्ये घेऊन बघायचं, जर तो घट्ट झाला तर समजायचं की आपला पाक तयार झाला. आणि अगदी झटपट प्रोसेस करायची. अगोदरच आप्पे पात्राला तूप लावायचं आणि साईडच्या सर्कलमध्ये बघा धागा सेट करून घ्यायचा आहे. पूर्ण धागा असा डीप करायचा आपल्याला त्या सर्कलमध्ये आणि हे पटपट हा साखरेचा पाक टाकून घ्यायचा. अगदी झटपट ही प्रोसेस करायची. 10 मिनिटामध्ये म्हणजे एक 5 मिनटंच लागतात. 5 मिनटामध्येच आपली साखरेची गाठी तयार होते. आणि जर पाक जास्त घट्ट झाला नसेल तर एक 10 मिनटं लागतात, परंतु तसंच सेट होऊन द्यायचं, ते आपोआप असं बघा अगदी साखरेची गाठी अलगद निघते. हे बघा, तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी तुम्ही नेक्स्ट गुढीपाडव्यापासून साखरेची गाठी घरी बनवू शकता.
तर आता इथे साखरेची गाठी बनवली. आज सरांनी देवपूजा केली आंघोळ करून आणि बाकी त्यांनी तयारी केली पूजेची वगैरे. मी तोपर्यंत लगेच जेवणाची तयारी म्हटलं की आता सकाळचं सणसुदी म्हटलं की नैवेद्य असतोच, त्यामुळे इथे सगळी तयारी करून ठेवलेली आहे. डायनिंग टेबलवर फुलांचा हार केला आहे, गाठी बनवलेली आहे, तांब्या पितळेची भांडी मी काल परवाच सगळी क्लीन करून ठेवली होती. आणि त्यासोबत सरांनी इथे आंब्याचा डहाळा आणि बघा इथे कडुलिंबाची पानं आणलेली आहे. तर साखरेची गाठी खरंच खूप छान झालेली आहे, सारखं पाहावंच राहावं वाटतं असं आहे. म्हणजे एखादी गोष्ट जर आपल्या मनासारखी झाली ना तर खरंच त्याचा आनंद आपल्याला वेगळाच मिळतो. आणि बघा बाहेरून आणल्यापेक्षा आपण जी स्वतः घरी बनवली ना तर त्याचा आनंद खरंच खूप वेगळा असतो. तर असं आहे. त्यामुळे ज्या काही आपल्याला गोष्टी अशा करता येतील त्या अवश्य कराव्यात. तर आता इथे आज पनीर करायचं ठरवलं, पनीरची भाजी. त्यासाठी आज मी इथे ग्रेव्ही वेगळ्या पद्धतीने करत आहे, जरा थोडी वेगळी. तर आता बघा कांदा 2 ते 3 मी असे उभे कट करून घेतलेत जरा मोठ्या साईजचे आणि थोडंसं बीट टाकलं आहे आणि टोमॅटो 3 घेतलेले आहेत लाल कलरचे कडक आणि ते स्वच्छ धुतले. आता याचे मी काप करून घेतलेत आणि आपल्याला कुकरला शिट्टी काढून घ्यायची. म्हणजे जे हॉटेलमध्ये ग्रेव्ही बनवतात बघा, आपण जशी ऑर्डर करू तसे आपल्याला पटकन ते व्हेज भाजी बनवून आणतात, तशी ग्रेव्ही आपण ही तयार करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये एक 5-6 दिवसांसाठी किंवा 7-8 दिवसांसाठी. जर तुमच्याकडं अचानक कोणी गेस्ट आले तर पटकन तुम्ही व्हेज भाजी बनवून देऊ शकता. परंतु आता मी वन टाईमच यूज करणार आहे ही ग्रेव्ही. तर आता इथे बघा हे सगळं कुकरला लावून घेते मी, कांदा, टोमॅटो, पुन्हा इथे खडा मसाला. आणि आता इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतात आणि आल्याचा तुकडा आणि तसेच आपल्याला हा लसूण फक्त चुरगळून टाकायचा आहे. तर असा हातावर चुरगळायचा आणि टाकायचा. गावठी लसूण असेल तर चव खूपच छान लागते. आता इथे 1 ग्लास तर पाणी टाकायचं, 1 ग्लास पाणी पुरेसं होतं. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. हे शिट्टी घेईपर्यंत तोपर्यंत बाकी तयारी करून घेते. तर आता बघा आपण जेव्हा ह्या गोष्टी करतो ना घरामध्ये तर खूप असं आपण जेव्हा मनापासून बनवतो ना तर ते प्रेम त्या जेवणामध्ये उतरलं जातं आणि घरातील माणसांचे स्वभाव पण देखील तसेच प्रेमळ बनतात. म्हणजे चिडचिड होत नाही किंवा कुठल्या गोष्टीचं लगेच आपण असं इश्यू करत नाही आणि लगेच आपण ती गोष्ट तिथल्या तिथे सोडून देतो. आणि खरंच आहे, म्हणजे घरामध्ये कसं एकमेकांच्या भावना, एकमेकांची मनं समजून घेतली ना तर ते घर खरंच आनंदीमय होऊन जातं आणि मुलांवर पण तसे संस्कार होतात. खरं तर जसे आईबाबा असते ना तसे मुलं होतात आणि मुलांवर पण तसे संस्कार होतात. तर आता इथे मी बघा पनीर फ्रेश आणलं होतं काल सरांनी, तर आता मी ते त्याचे काप असे स्क्वेअर शेपमध्ये काढून घेतलेले आहेत. अगदी रेस्टॉरंटसारखी आपली पनीरची भाजी तयार होती. आता हे थोडं तेल टाकून मी पॅनमध्ये बघा थोडंसं फ्राय करून घेणार आहे ब्राऊन कलरचं होईपर्यंत, आणि तोपर्यंत बाकी तयारी करून घेतलेली आहे. तर असं आहे. आणि मुलांना पण आपण ह्या छोट्या मोठ्या गोष्टींची सवय लावावी किंवा सांगावी की अरे असं करा तसं करा, त्यांना गोष्टी पटवून दिल्या पाहिजे. कधी कधी आपण पण बघा गरिबीत दिवस काढलेले असतात, तर ते सुद्धा मुलांना आपण थोडे थोडे शेअर करून सांगायची आपली परिस्थिती, जेणेकरून मुलांना पण वाटलं पाहिजे की अरे आपल्या आईबाबांनी किती हालामध्ये दिवस काढलेत किंवा किती गरिबीमध्ये दिवस काढलेत आणि मग त्याची जाणीव त्यांना होते. आजकाल कसं झालं की आपण प्रत्येक मुलाची फरमाईश पूर्ण करतो, जे पाहिजे ते आणून देतो आणि मग मुलांना म्हणजे कष्टाची म्हणा किंवा गरिबीची किंवा परिस्थितीची जाण राहत नाही आणि मग मुलं हट्टी म्हणजे बनतात की आता ह्या कमी लहान वयामध्ये मुलांकडे आजकाल मोबाईल वगैरे असतात, पण मुलं काय करतात काय नाही याचा काही काही आईबाबांचं याकडे लक्ष देखील नसतं आणि आईबाबा पण सतत मोबाईलमध्ये असतात की मुलं काय करतात त्याकडे पण त्यांचं लक्ष नसतं. तर असं न करता कामानिमित्तानेच मोबाईल घ्या तुम्ही पण आणि मुलांना पण सांगा तसं. मुलांसमोर तुम्ही थोडंसं त्यांच्यासोबत वेळ घालवा, एखादा मूवी बघा, TV बघा किंवा इंडोर गेम खेळा, चेस, कॅरम, त्यांच्यासोबत काही ना काही तुम्ही असं वेळ घालवा. काही गोष्टी, एखादी स्टोरी सांगा त्यांना, त्यांच्यासोबत काही तुम्हाला जे आवडेल ते करा. असं म्हणजे जे पॉझिटिव्ह गोष्टी आपण करू ना तर पॉझिटिव्हच होत राहतं, नाहीतर मग सतत चिडचिड, निगेटिव्ह आणि घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी मग ती तयार होते, पुन्हा सगळ्यांचे विचार निगेटिव्ह होतात. तर असं करू नका, तुम्ही पॉझिटिव्ह राहा नेहमी. आपण जरी निगेटिव्ह गोष्ट आपल्यासोबत घडली तरी आपण ती गोष्ट पॉझिटिव्ह घेऊनच पॉझिटिव्ह राहायला पाहिजे, तरच मग चेंजेस होऊ शकतात. घरातील माणसं देखील पॉझिटिव्ह राहतात आणि एकमेकांना समजून घेतात. आणि नंतर मग जरी आपण एखादी व्यक्ती जरी आपल्यासोबत बघा सतत निगेटिव्ह किंवा सतत चिडचिड करत असली किंवा आपल्याला समजून घेत नसली आणि सतत काही ना काही बघा निगेटिव्ह राहत असले तरी पण बघा तिला एक ना एक दिवस रिअलाईज होतं. त्यामुळे आपण समजून घ्या प्रत्येक गोष्ट आणि आपण पॉझिटिव्ह आपल्यापासून सुरुवात करा. जे काही कराल ते आपल्यापासून चेंजेस करा. समोरच्याला बदलण्यापेक्षा आपण स्वतःमध्ये बदल केले ना तर नक्कीच बघा परिस्थिती बदलते. तर मी अशा भरपूर चेंजेस केलेले आहे माझ्या स्वतःमध्ये. आणि तसेच आपण स्वतःमध्ये नेहमी बिझी राहावं, चांगल्या गोष्टी शिकाव्यात, चांगल्या गोष्टी शिकण्याचा प्रयत्नही देखील करावं. सकाळी सकाळी लवकर उठावं किंवा व्यायाम करावं, ह्या गोष्टींची आपण सवय करणं गरजेचं आहे. वाढत्या वयामध्ये कसं होतं, स्थूलपणा जाणवतो, वजन वाढतं, नैराश्य येतं, पुन्हा निस्तेज चेहरा असतो आपला. तर नेहमी तुम्ही बघा स्वतःचं म्हणजे स्वतःशीच बदल घडवा, त्यामुळे कसं होईल तुमच्या लाईफमध्ये पूर्ण चेंज होऊन जाईल. तर असो, आता इथे मी पनीरची भाजी झालेली आहे, गार्निशिंग म्हणून कोथिंबीर टाकली आणि पुरीचं पीठ भिजवलेलं आहे. तर आज मी पुरी करणार आहे. पुरी आणि पनीरची भाजी, डाळ भात आणि श्रीखंड आणलेला आहे सरांनी, तसेच पापड वगैरे तळेल. नैवेद्य दाखवून गुढी वगैरे उभारेल. आता सरांनी गुढी उभारलेली आहे, तर मला पण पूजा करायची आहे. परंतु काय होतं की सकाळी साडी घातली ना की साडीमध्ये काही कामं होतच नाही, त्यामुळे मग मी आंघोळ करून पहिलं गाऊन घातला आणि आज गाऊनमध्ये सगळी कामं मी पटपट उरकते. तर आता इथे पुरी करायला घेतली. आणि कसं होतं की आपण बघा सणसुदी आली, आपण जर आनंदी राहिलं तर मुलं पण आनंदाने काही ना काही कामं करू लागतात. आता मुलांना पण कळते की आई शूट करते, व्हिडिओ. तिला पण खूप कामं पडतात, घरातली कामं असतात. तर इथे मृणालने मला छोटे छोटे गोळे करून दिले. मी पटपट पुऱ्या लाटून घेतल्या आणि 2 टप्प्यामध्ये करेल तसं मी तळून घेतल्या. तर पुरी छान फुगलेली आहे बघा, अगदी टम्मू फुगलेली आहे. आणि पुरी करताना काय करायचं की पिठामध्ये थोडंसं तेल आणि थोडं रवा घालायचा आणि पीठ चांगला 15 मिनटं भिजू द्यायचं, म्हणजे छान पुरी येते बघा. आणि अगदी कमी तेल, म्हणजे तेल पीत नाही, तेलकट अजिबात होत नाहीत आणि नरम राहतात, किती वेळसुद्धा अशा फुगलेल्या राहतात बघा. तर असे पुरी करण्याची ही पद्धत आहे. तर अशा पद्धतीने मी पुऱ्या वगैरे केलेल्या आहेत. आता इथे सगळं जेवण बनवून झालं आहे बघा. पनीरची भाजी, डाळ भात, पुरी, श्रीखंड आणि पापड तळलेले आहेत. तर आता स्वामींसाठी इथे मी ताट भरते आहे. तर स्वामींना ताट असंच भरायचं नैवेद्याचं, डाळ भात जसं आपण आपल्याला स्वतःला जेवायला घेतो ना तसंच ताट भरायचं आणि तसंच नैवेद्य दाखवायचा खरं तर. तर आता इथे टम्म फुगलेली पुरी आणि गुढीला पण मी नैवेद्य वगैरे भरलेला आहे. तसेच आता सरांनी वगैरे दाखवलं आहे. मग मी थोडंसं साडी वगैरे चेंज करून मग मी पूजा वगैरे करणार आहे. तर आता इथे मी स्वामींना ताट, देवाला ताट वगैरे दाखवून घेतलेलं आहे, कारण मुलांना पण भूक लागते. सकाळी नाश्ता काही केला नव्हता, सकाळी फक्त चहा घेतला, मुलांनी दूध घेतलं होतं. आणि सकाळची सणसुदी म्हटलं ना की खूप गडबड होते आणि एकटं माझ्यासारखं असलं ना तर खूपच गडबड, अगदी क्लिनिंगपासून तर स्वयंपाकाची तयारी, पुन्हा स्वतःची तयारी. तर आता इथे गुढी छान उभारलेली आहे, रांगोळी वगैरे काढली, नैवेद्य दाखवला, अगरबत्ती दिवा वगैरे लावलेला आहे. तर इथे असं तुळशी पण तुळशीच्या बाजूलाच हे केलं आहे, म्हणजे तुळशीला पण सगळं दिवा वगैरे नैवेद्य दाखवला जातो. तर आता इथे छान अशी मी साडी वेअर केलेली आहे. आणि ॲक्च्युली कसं झालं की साडी वेअर केली आणि मला खूप काही व्हिडिओ बनवायचा होता, शूट करायचं होतं, परंतु मेमरी इतकी मोबाईलची फुल झाली ना की तर व्हिडिओ शूट होत नव्हता पुढे आणि टेक्निकल इश्यूमुळे व्हिडिओ माझा काही आलेलाच नाही, सेवच झाला नाही. त्यामुळे जेवढं झालं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर असे हे तुमच्या स्वतःमध्ये चेंजेस करा, नक्कीच तुमचं जीवन बदलून जाईल. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते.